फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनलला आहे तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह झाले जाधव आय सगळी असतात रिस्ट्रेक्शनं असतात आणि खेळ गोष्टी असतात असतात ते पंचायतीन हे वाईट गोष्टी असतातच बरे असतात वाईट गोष्टी असतात पण असे गोष्टी करत असतात त्यांना बरे दिसनं किती लावून दिसतात तर देख ते समाजाचे मुसलमान समाज असल्या म्हणून काय हे हंगले ते एक संविधान राईट दिलेलो असा त्यांना रवस कोण हर राहू शकता कोणा कोणाचे आज करू शकता पण हे ज्य गोष्टी घडतात नका तरी बरे दिसत आयज त्यांनी तर कारण किती हा आय तर त्याच्यात जे गुंड आणून मारतात त्याला संधी मिळतली त्याका तर किती गोष्टी करत जायला ते संमतीन सगळ्या गोष्टी जाऊ शकता असले पण असे गुंड आणून जर आयत करूक शकले तर त्याला संधी मिळतली अशा गोष्टी फाल्या हे गोष्टी घडांक जायनात कोरगावात आणि हे फर्स्ट टाईम म्हाका दिसतं हे कोरगावात असे घडलेले आहात असे जर घडत रावात जे येणारा जो काळ तो आयज आमचे मोपा एअर्पोर्ट सारख्या गोष्टी झालेल्या आहात फायदा असंच त्यांच्या मायग्रंट खूप भरलेल्या आहात पैसे एकमेकांशी गुंडा काढून मारपाचे प्रयत्न करतले आणि हा नी असल्या साथ देतात ज्या काय फुडे उरचं ना लागून हा एकच जर असे गोष्टी करता, जर करतात आणि जर त्यांचे गुंडा गुंड कोण असू ते कोण त्यांच्या बेगीन लोकांच्या समोर करून

माझी एक सून माझा घो रसा आणि हा असता माझी फाट पोटा फाटल्यान असता आणि तेमच्यानी काय केला तो राहुल भगत जबाबदार आणि कोण ना आणि आमची दुश्मनी कोणाचे ना आम्ही आता चाळीस वर्सं झाली थं घर बांधून आम्हाला कोणाचा कोणा वांगडा वाज ना कोणा वांगडा सगळी आम्ही हिंदू मुस्लिम सगळी मेळून आता आता हका लागून हे सगळी लपडी झाली असा त्यान आमक किती तरा झाला जे तो जबाबदार आता तुम्हाला सांग आम्ही मुसलमान आम्ही है रावपाचे न म्हणून सांगतात जमीन जायदाद सगळी आमची असा आम्ही मुसलमान ही रावचे ना हे त्रास जाता हेमच्यां गाव सोडून वचपचे जमीन जायदाद आमची आम्ही वचपूक शकना काय आमच जर मुसलमान असं हे त्रास जाता जे हे सोडून वचपचे हे माझी इच्छा असा शेवटी एकच कनक्लुजन म्हणता की आमचं चढ आता याचे सगळ्यांनी हे मांडलेलीच असा की ख तरी हेचेर खरी सरकार किंवा प्रशासन शांत बसले तर ही हीका त्याची मनोबल मनोबल वाढतले आणि खरी आणि ह्याचे केला असं आता फाल आणि कोणाचे करतलो आणि असे गावातले प्रत्येक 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 लोक करत रोवतले भायले गुंडे हाडून ना खतरी प्रशासनाला हे मार बसतलो म्हणून हांगा ही गोष्ट आणि आणि किती तरी त्याचे ॲक्शन घेऊन अशी काळाची आज गरज झाली आहे आणि खूप खूप गरज असा एकदम त्याच्या खात्री याच्यावर इमिजिएटली जाता ती बेगीन ऍक्शन घेऊन आणि गाभार करून आणि तुम्ही पळतात आसले परत परत की तुमकाय मिडिया भावना तुमका एक सांगू सोदता मिडिया भाव तुमका सांगपाक सोदता की तुमकाय परत परत हाडून तो खंयचे तरी इलिगलचेर होता खं तरी हे हे बांधला हे इलिगल बांधला ते इलिगल बांधला अरे तू करपा करी सोदता किद्या इलिगल लोकांचेर कंप्लेनी घालता किद्या लोकांचे श्राप घेता अरे तू बरे रोवपाचे बरे करपाचे हे तुझे काम असा आणि तू बरो विद्वान आणि बरो भुरगो असा हांव तुका हुशार समजता ती हुशार की खंय तरी बऱ्या कामांक यूज करपाची अशी तुझे कडेन हांव मागता आणि तू बरो लोकांक रोवपाचो आणि गाव आम्ही फायनल कसे आहात गुण गोविंदन आम्ही ती चतुर्थी घेऊन ना आमचं सण क्रिस्मस घर आमची स्वतःची ईद येऊनी आम्ही एक दुसऱ्याच्या घरा वत हो

आणि सांगायचे म्हणजे किती आर हा सरकाराकडे तसेच पोलीस प्रशासन आमचे असा त्यांच्याकडे हा मागता की त्यांच्यानी सारखी कडक कारवाई दुसरी गोष्ट सांगपाची म्हणजे आमचे सर जे कर घर आम्ही आज आणि कालचे आमच्या घरांना आमचे आयज तीस वर्सां चाळीस वर्सांची आजची घरां बांधलेली किती आमचे पूर्वजांची थंय हवेली आहात आज आम्ही जे फॅमिली फेमिली वाढली तेना आम्ही ती घरां सेपरेट सेपरेट करून घेतलेली पण हांव आयज कितें म्हणटा आज आम्ही आमच्या गांवाचे प्रत्येक लोकांक आम्ही हेल्प केल्लो हा कोणाला कसल्याच गोष्टीचं केन त्रास करू नी आमचे आज्यानी जावं जा। जा। आमच्या बापायनी चुलत्यांनी आम्ही सुद्धा कोणाकूच वायट उतार सुद्धा उलोवंक ना आमच्या लोकां आमी सदीच मिळून रावलेल्या खुशेन रावलेल्या पण आज जो यो जो एक मनीस असा असा ह्यो आयज कित्याक लागून आमकां लोक त्रास करता ते तेणी आमकां सांगपाचें इतलंच मागता मिडिया कडे की तुम्ही आमचा सपोर्ट करपाचो किती झाले अब्दुल किती झाले विश्वय किती नमस्कार झाले कसे काल सोमवार आमची एक एफ आय आर लॉन्च झाले हांगा सर आणि त्या प्रश्ना म्हणजे त्या प्रश्न आम्ही आता विजाब विचार पाहिजे आम्ही पी एम सराकडे आलो ती लॉन्च झाल्या म्हणजे किती सो आमचं राहुल भगत ह्याच्या अगेन्स्ट आम्ही ती केस केली असा त्यांनी आमच्या या भावा वेदम मारला आणि वेदम गुंडे हाडून बाहेरसून मारला त्यांनी आणि त्याची परिस्थिती नका करून अशी दौरलेली आज तो खरी आपल्या पायर उभं म्हणजे दोन दिस झाल्या तिचे ट्रीटमेंट चालू आहे गुळ्यो जाचे पण सांगा उद्देश म्हणजे काय हे आज अठ्ठेचाळीस दीस कंप्लीट तर अजूनपर्यंत काय त्याचे निर्णय घेऊ ना तो आपलो प्रोसिजर फॉलो करता आता सांगा इतके झाला की त्याचे बेलीचो वेट करताना एक कळणार एंटीसेप्टी बेलीचा वेट करताना कारण आमका एक खरी प्रमोद सा आम्ही आज बी जे पी सरकारन असा प्रमोद सावंत सरकार एकच विनवणी असा आणि एक आमची निवेदन की बेगीतल्या बेगीन असलो जो मारहाण प्रकरण जाता गुंडे भावारसून हाडून त्यांनी तरी बेगीतल्या बेगीन काहीतरी निर्णय त्यांच्यात घेता खरं थांबोव म्हणून हे मागता आणि लिपेज ॲक्सेप्ट करपाची आणि दुसरी गजल म्हणजे कशी आहे पर, की आमी आम्ही परखे नाही आम्ही मायनॉरिटी आम्ही अल्पसंख्य लोक असा त्याच्या खातीर खंतरी त्याच्यावर सुद्धा आमच्या लक्ष देऊ पाहतो कारण आम्ही गावांचं का आयोजन रवले नाही परत परत मला काही सांगते पटा लास्ट सरपंच झालो त्यांना सुद्धा हेच सांगले की आम्ही लास्ट पाचशे वर्षापासून अंगाच असा फ्रीडम फायटर आमचं आजो असा पैतला जर आगवेत केले तर रोतन बळा त्याचे नाव असा इस्माईल फरीद नाईक म्हणून तरी तुम्ही पळवू शकता त्याचे नाव नाईक कसे म्हणून तेच का नाईक ऍक्च्युली आम्ही नाईक अशी आहे की तो की के तो के नाही तो की ती एने आय कि यू तर नाईक आता झाला करून करून पण आम्ही ते म्हणजे नको ग्रँड दिला पोर्तुगीजीन पोर्तुगीज ग्रँड दिला की नायक एक लिडर त्या प्रांतचं लिडर म्हणून तो एक पदवी दिली आमच्याकडे तामरपट सुद्धा असा सांगपाक म्हणजे की आम्ही पळून आले आणि हल्ले आयले घाटी नये हा हांगा असे लाज अस्तित्व असं पाचशे वर्षाचं हा सर हे तुमक सगळ्यांना सांगू सोदता तुम्ही असे समजू नका अब्दुल करीम यासीन नायक खूप ओबीसी आणि कोणतरी आम्ही ओबीसी असे कळ न असे हिंदू एक एक हांगासरले रहिवासी आमचे अस्तित्व आमचे जमिनी हा असा आमच्या आज्या पणज्यातून इन्व्हेंट्री चालू असा त्याच्या खातीर सांगपाक सोदता की आमका ह्या आम्ही बारीकसो लोक असा चाळीस पन्नास लोकांचा रहिवासी करता त्याच्या खात्री बारीक समजू नका आमकां न्याय दिया एक रिक्वेस्ट करता हेतूनसून जी जे जे जाऊ शकता तसे सगळे यंत्रणे तुम्ही लावपाची आणि आमका न्याय दिवस असे मागता ह्या सरकाराकडे अब्दुल आम्ही पळयता सर्व धर्म समभाव मानपी तुमची फॅमिली तुमचे बाबा असतले आजोबा असतले जाणटे असतले ज्या जाणट्यांनी खूप जणांना लोकांक जमनी दिल्या तुम्ही जमनी दिता ते घरा आहात आणि ते आता तुमच्यावर अन्याय करता असं तुम्हाला दिसना सांगता कसे तुम्हाला जे आम्ही लोकांना आम्ही आपण लोकांना सांगलेले असा की आमचे केस घाला आणि तुम्ही म्हणकात एक जाल्लो इंदिरा गांधीच्या टायमाचे राहिल त्याचे घर आणि कसेल ते जमीन तेव्हा आम्ही लोकांना दिले असा तुम्ही केसी घाला तुम्ही जो हक्क घ्या आज तर दिसता की त्याच्या बापायक आम्ही जमिनी दिले हे भरगे तेचं पोस पावती म्हणून आता मारूक आम्हाला फेड करता आमचे आजे आमच्या जमीन जमिनी दिल्ली जोन ते पैसे घेऊन ना पण त्यांना जमिनी असे दिल्या आणि खरेदी पिलावड वाढल्या आणि वाढवन जमीन दिल्या पण त्याचे रुपया कोणाकडल्यानं घेऊना कोणाचे टॉयलेट असो कोणाचे नळक असो कसले एनओसी सी दिल्या पण रुपया कोणाची घेऊन नाणी सांगू दिवशी की आपले इतके पैसे घेतले

थं आम्ही चार जणांचे गेला आणि बाकीचे ग्रुप्स असले त्यांच्या थोडे कानटोपी असे असे आमकां आमचे गावाचे नाशिल्ले ते पण चार तीन चार जण असे ते गावांचे आशिल्ले जे गावचे असा राहुल उल्हास भगत तो रोहित भगत असे नाव सगळे दिल्ले आहात अब्दुल आम्ही पळयता तुम्ही जेव्हा सरपंच जातले त्यांना अगेन्स्ट काही लोकांनी ग्रुप लो, मागे तुमच्या अगेन्स्ट काही जणांनी कंप्लेनी केले सरकाराकडे म्हणा किंवा डिपार्टमेंटाकडे आणि कंप्लेनी फाटी घेतले हे किती चालला काय खे सेटिंग करता सरकारान हे जाग आय हे म्हणणे असं रायगडात तेव्हा जाग आयली तर आज हे कृत्य घडचे नाशिले हेच सांगू सोता ते कोनी, कोनी, हा तेव्हा सरकारने हे घेतलेली आम्ही त्यांनाच सुद्धा दिली कसाब सुद्धा म्हटल्या असल्या कसाब नावास हे केले असा तेव्हा सरकार पेनाची मी पे सुद्धा मोडलेली नृत्य घडचे नसले आज भावांचे हल्लो झाला आणि कोणा गोंडे हाडून मारला हे इझी ना आणि घरातून वर मार काढून मारला त्या म्हणजे केदो पास केला कोणाच्या घरात वचपासून राईट असा कोणाक राईट असा घरात वजन ते माझ्या चेड्याक ते आम्ही पुलीस स्टेशनारे माझा घोव सेवंटी फायव्ह वर्स असं असा तेका आम्ही तो प्रेशर असो डायबिटीस असो माणूस आणि माझी एक सून असा ते लहान भुरगे असा एक वर्षाचे हा माझ्या चेड्याक थं द आम्ही पोलीस स्टेशनार माझ्या पुतवणी मारला म्हणून आम्ही तेजी खबरी केला जे यातात माझ्या तेंच्या बालखांनी वसून घुसून चौघांनी तेंच्या दहा गुंडे घेऊन वसून माझ्या पोरात ओढून बाहेर मारला म्हणजे हे किती आणि आता सांगता की आमची कातर आम्ही रावान हमका आम्ही जागा देऊन हेमच्या नितीन मजली घर बांधून आज आमका हे दादागिरी करतात आम्ही किती करपाचे सर तुम्ही सांगा आता कोणाकडे हा कोणाकडे वचपाचे आम्ही तुम्ही आमक सपोर्ट करू नका साथ देऊ जा जमीन जायदा सगळी आमची असा त्या लोकांची काय ना तरी आम्ही असू म्हणून काढते असू घर बांधू घर तो कोणा तेमचे बी पोरा हा आमची असा भाषे त्यानं आम्ही खुशन दिला तेंच्यानी तीन मर्जी आम्ही काय तेमक सांगू ना केचेच त्रास करू ना ना तुम्ही विचारा तेंक आज ते आम्हाला त्रास करता आणि आम्हाला धमकी वेला तो राहुल भगत आम्हाला धमकी का तुमक एक कातरून मारतो म्हणजे आम्ही किती कर इन्लिगल म्हणा आमच्या घरांत डोईल लीगल म्हणता आमचे स्वतःची जमीन रावण आम्ही आमचे स्वतःचे घर रावण लीगल लीगल असन जी इनलीगल असन जी तुमच्या बापायच्या जमिनीवर वाजला आमच्या बापायच्या जमिनीवर वाजला हे सरपणे आपला जाता कोण भाऊ जनता हे कोण आणि आणि नमस्कार म्हणता